नमस्कार, गुड मॉर्निंग. ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व माहिती मिळवण्यासाठी स समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आज महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदासाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही एक महसूल विभाग यामध्ये भरती आहे व खूपच चांगल्या प्रकारची जॉब आहे व भरपूर दिवसानंतरही भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे एक पंचवीस. एकूण पदसंख्या आहे दोनशे दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. पदाचे नाव आहे शिपाई गट ड, दोनशे चौऱ्याऐंशी टोटल. सदर पदासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त दहावी उत्तीर्ण आहे. जे पण उमेदवारांचे शिक्षण हे दहावी उत्तीर्ण आहेत, या सर्वांना या पदासाठी अर्ज करू शकतात व या भरतीसाठी अर्ज करत असताना तुम्हाला वयाची अट आहे अठरा ते अडतीस वर्ष व मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाची सूट आहे व आरक्षणानुसार तुम्हाला जी पण सूट आहे ती भेटणार आहे. सदर नोकरीचे ठिकाण आहे पुणे. पुणे याचा अर्थ की तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या जी ज्या ठिकाणी पण मुद्रांक शुल्क विभाग आहे त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा फी आहे व कास्ट बॅक कॅटेगरीसाठी तुम्हाला नऊशे रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस. सदर परीक्षा ही या भरतीसाठी तुम्हाला फक्त लेखी परीक्षा होणार आहे. दोनशे शंभर मार्क प्रश्न असणार आहेत व दोनशे गुण असणार आहेत. त्याच्यावरच तुमचे मेरिट लिस्ट लागणार आहे. तर फक्त एक्झाममध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे मार्क घेत असाल तर या भरतीला खूपच चांगल्या प्रकारची भरती आहे व तुमचे सिलेक्शन व सरासरी पगार हा भरतीसाठी मिनिमम तुम्हाला स्टार्ट पेमेंट पंचवीस ते तीस हजार चालू होणार आहे व एक गव्हर्नमेंटच्या सर्व फॅसिलिटी भेटणार आहेत. व ही शिपाईची भरती भरती जर तुम्ही पासआउट झालात तर तुम्ही इंटरनल डिपार्टमेंट, त्याच्यानंतर तुमचं उच्च शिक्षण असेल तर तुम्ही त्याच्यानुसार प्रमोशनसाठी एक्झाम देऊ शकतात व तुमचे जे पण प म पोस्ट आहेत त्या पोस्ट घेऊ शकतात. खूपच चांगल्या प्रकारची भरती निघालेली आहे व जे पण विद्यार्थी गरजू व कष्ट करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. सदर भरतीची जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेली ड्या गुगल डॉट कॉम ही फाईल आहे. या वेब फाईलमध्ये जाऊन तुम्हाला सविस्तर भरतीविषयी माहिती भेटेल. तुम्ही पूर्णपणे माहिती पाहून तुमची जर पात्रता ग्रहण व वयमर्यादा सगळं जर बसत असेल तर तुम्ही नक्की या भरतीला अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला I B P S online I B P S dot in I G R C S F F B दोन हजार पंचवीस या वेबसाईटला जायचं आहे व तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भर शासनाविषयी पूर्ण माहिती घेण्यासाठी खाली दिलेली I G R Maharashtra he website आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला मुद्रांक शुल्क या विभागाबद्दल सर्व माहिती भेटणार आहे. जे पण आपण रजिस्ट्रेशन करत आहे की जे आपण जर घर, जमीन हे जे व्यवहार होतात, या जे व्यवहार ज्या ऑफिसमध्ये मुद्रांक शुल्क विभागामध्ये होतात या ठिकाणी ही नियुक्ती होणार आहे व ही खूपच चांगल्या प्रकारचा जॉब प्रोफाईल आहे.
जर शिपाई पद हे महत्त्वाचे नसून परंतु फ्युचरसाठी जर तुम्ही शिपाई या पदासाठी तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्ही काही काळानंतर शि जर exam internet department through exam देऊन तुमच्या जे पण इच्छा आहे ती पोस्ट घेऊ शकता. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी विद्यार्थ्यांसाठी आहे व जे विद्यार्थी चांगले अभ्यास करतात की ज्यांना आउट ऑफ शंभर म प्रश्नापैकी ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद असे मार्क भेटतात, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. खूपच चांगल्या प्रकारची नोकरी आहे. त्याच्यामुळे सदर भरतीसाठी सर्वांनी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.